सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या रामनवमी. राम व कृष्ण भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ व भारतीय जनतेचे निष्ठा केंद्र आहेत. ह्या रामकृष्णाच्या रंगात भारत जेवढा रंगला आहे तेवढा दुसऱ्या कोणत्याही रंगात रंगलेला नाही. प्रत्येक भारतीयाच्या हृदयावर त्यांचे प्रेमशासन अजूनही चालू आहे. पुन्हा पुन्हा ऐकू येणार श्रीराम जय राम जय जय राम आणि गोपाळ कृष्ण राधे कृष्ण याचा उद्घोष याची साक्ष आहे. तर उद्या रामनवमी आहे आणि ह्या रामनवमीला आपण रामाच्या मंदिरात जातो, भगवान प्रभू रामांचा आपण आशीर्वाद घेतो. तर उद्याच्या दिवशी आपल्याला प्रभू रामांना आवडतो असा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. उद्या रामांची नवमी आहे, त्यामुळे आपल्याला 9 दीपदान करायचे आहेत. त्याचबरोबर आपले सर्व पाप नष्ट होतील ह्यासाठी आपल्याला दीपदान करायचे आहेत आणि 2 शब्द असे बोलायचे आहेत ज्याने खरंच आपण जे काही आपल्या हातातून रोजचे पाप पुण्य कळत न कळत घडत असतात, तर त्यासाठी आपण उद्या बऱ्याचशा गोष्टी करणार आहोत. उद्याच्या दिवशी आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. खूप साऱ्या उद्याच्या गोष्टी आहेत, पण छोट्याशा व्हिडिओत तुम्हाला काय काय सांगू काय काय नको सांगू असं मला वाटतं. तर उद्याच्या आपण विषयाला सुरुवात करूया. उद्या आपल्याला कुठले 2 शब्द बोलायचे आहेत, तर बघा, आपल्याला उद्या जितक्या जास्त प्रभुरामांचा जप करता येईल, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, पूर्ण दिवस आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपल्याला उद्या प्रभुरामांना आवडता असा नैवेद्य कुठला ठेवायचा, तर बघा, प्रभुरामांना शिरा किंवा खिरीचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे उद्या तुम्ही दोनापैकी एक नैवेद्य म्हणून आपल्या घरात किंवा मंदिरात नक्कीच अर्पण करू शकता. आता उद्या नवमी आहे, तर नवमीच्या दिवशी रामनवमी आहे, तर आपल्याला 9 दीपदान करायचे आहेत. हे दीपदान कसे करायचे अगदी फटाफट व्हिडिओत सांगते, व्यवस्थित ऐकून घ्या. जास्त मोठी माहिती सांगत नाही कारण व्हिडिओ मोठा होतो. 9 दीपदान करायचे आहे, त्यामुळे आपल्याला मातीचे दिवे जे आपण दिवाळीत भरतो तेच दिवे आपल्याला भरायचे. ह्याच्यात फुलवात लावा किंवा लांब वात करून लावा तरीही चालेल. तेलाने दिवे भरा आणि 9 दीपदान तुम्ही एकाच जागेवर 9 दिवे लावू शकता किंवा आपल्या देवघरात, तुळशी मातेला, आपल्या गॅलरीत अशा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही हे दीपदान करू शकता. आता हे दीपदान आपल्याला काय करतात, तर बघा, आपल्या हातातून पूर्ण दिवसात, पूर्ण वर्षात कळत नकळत काही काही पाप होत असतात, कळत नकळत एखादी व्यक्ती आपल्याकडून दुखवली जाते. तर अशा वेळेला ह्या सर्व गोष्टी आपल्या कळत नकळत झालेल्या असतात आणि त्यासाठी क्षमाप्राप्ती व्हावी किंवा त्यासाठी आपण दीपदान करत असतो, देवाची पूजा करत असतो की कळत नकळत दुखवल्या गेलेल्या व्यक्तींना आमच्याकडून माफी, म्हणजे त्यांच्याकडून आम्हाला माफी असावी, अशा सर्व गोष्टी आपण करत असतो. त्यामुळे दीपदान आपल्याला करायचं असतं, नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं असतं. उद्या आपल्याला रामरक्षा, बघा, उद्या प्रत्येक घरात रामरक्षा म्हटली जाईल. असं नाही की त्याच दिवशी उद्यापासून तुम्ही जर का तुमच्या घरात रामरक्षा बोलली जात नसेल, तुमच्या घरातल्या लहान मुलांना किंवा मोठ्यांना जर का रामरक्षा अजूनपर्यंत येत नसेल तर तुम्ही उद्यापासून सुरुवात करा. बघा, उद्या प्रत्येक घरात ही रामरक्षा बोलली जाईल आणि ती काय ती सिद्ध झालेली असते. त्यामुळे उद्यापासून आपल्याला कुठल्याही वेळेला तुम्ही रामरक्षा म्हणा. आता तुम्ही म्हणाल नैवेद्य कधी दाखवायचा, तर नैवेद्य तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल बघा, म्हणजे दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला, अशा वेळेला तुम्ही नैवेद्य दाखवा. म्हणजे सकाळीच तुम्ही ऑफिसला जात असाल, परंतु कधी कोणी लोकांना उद्या सुट्टी असेल तर उद्या ते घरात असतील, तर बघा जेवणाच्या वेळेलाच हा नैवेद्याचा पान अर्पण करायचा आहे देवांना. कारण कसं कुठल्याही वेळेला समजा तुम्ही दुपारी 2 वाजता 3 वाजता असं नैवेद्य दाखवणार तर नाही, आपण ज्या वेळेला जेवतो त्याच वेळेला देवांनासुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. तर तुम्ही शिऱ्याचा म्हणजे तुम्ही रव्याचा शिरा बनवून अर्पण करू शकता किंवा लापशी म्हणून जी मिळते बघा गव्हाची, ती बनवली तरीही चालेल. आता खीर कुठलीही चालेल. आपल्या घरात तांदळाची खीर बनवतात, शेवयाची बनवतात, रव्याची बनवतात किंवा कुठलीही जी पण खीर तुम्हाला आवडत असेल ती तुम्ही बनवत असाल ती खीर तुम्ही उद्या नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता.